चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
काेल्हापूरात पावसाचा जोर वाढला. 21 बंधारे पुन्हा पाण्याखाली, धरणक्षेत्रात धुवाधार. कोल्हापूर जिल्ह्यात रविवारी सकाळपासून पावसाचा जोर वाढला आहे. संततधार सुरू असून धरण क्षेत्रात धुवाधार पाऊस कोसळत आहे. ओढे नाले तुडुंब वाहू लागल्याने नद्यांच्या पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. पंचगंगेची पातळी दुपारपर्यंत 2 फुटांनी वाढली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. जिल्ह्याला जोरदार पावसाची प्रतीक्षा होती. शनिवारी रात्रीपासून पाऊस सुरू झाला. रविवारी सकाळपासून जोर काहीसा वाढला असून दिवसभर संततधार सुरू आहे. धरणक्षेत्रात धुवाधार पाऊस कोसळत असल्याने धरणसाठ्यात वाढ होत आहे. पूर्ण क्षमतेने भरलेल्या धरणातून विसर्ग वाढला आहे. त्यातच राधानगरी धरणातून प्रतिसेकंद 1300 घनफूट पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने सर्वच नद्यांची पातळी झपाट्याने वाढत आहे. रविवारी सकाळी 8 वाजता पंचगंगेची पातळी 18 फुटापर्यंत होती. दुपारी 1:30 वाजता 20 फुटापर्यंत पोहोचली होती. दुपारनंतर पाण्याचा वेग वाढला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी हवामान विभागाने रेड अलर्ट दिल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.